नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील वास्तुदोषाची लक्षणे कोणती असू शकतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जर वास्तुदोष असेल तर आपल्या घरातील ऊर्जा ही अनबॅलन्स होणे म्हणजे असंतुलन होणे हे आपल्या घरामध्ये घडते. जर आपल्या घरातील जर तुळस आहे, तुळस जर सतत जर सुकत असेल किंवा जर तुळस ही वाळणे इत्यादी प्रकारची जर घटना घडत असेल किंवा आपल्या घरातील जो कोवळा आहे म्हणजे जे कवाळ आपण बांधतो ते कवाळ जर वारंवार खराब होत असेल किंवा आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जर स्वयंपाकघरात जर गॅस सिगडीवरती जर सतत दूध जर उत्तू जात असेल तर अशा प्रकारची जर घटना जर वारंवार आपल्या घरामध्ये घडत असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच वास्तुदोष हा निर्माण झालेला असेल. जर आपल्या घरामध्ये जर वारंवार आजारी पडणे किंवा आपण कोणत्याही कार्यामध्ये जर हात घातल्यास तर आपल्याला तोटा होणे, आजारी पडणे, आपल्या घराची व आपली प्रगती न होणे, तसेच आपण आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला कंटाळा येणे व कोणतेही कार्य करण्याची आपली इच्छा न होणे, तसेच आपल्या घरामध्ये जर रंगसंगती म्हणजे आपल्या घराचे कलर काम जर चुकीचे कलर रंगसंगती चुकीच्या दिशेला असल्यास किंवा आपल्या घराची जर रचना चुकीच्या दिशेला असल्यास किंवा चुकीची रचना जर आपल्या घरामध्ये असेल तर अशा अनेक इत्यादी प्रकारच्या कारणामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो.